कृष्णाचं नाव विठ्ठल कसे पडले या मागची एक पौराणिक कथा. कृष्ण निजला निवांत, त्याला आठवली राधा. राधेला केलं जादून जिवंत, जणू काय झाली त्याला प्रेमबाधा. समोरून आली रुक्मिणी, कृष्णासंगी राधास पाहिली. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णास सोडून चालली. कोठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक, कृष्ण भटकतोय तिला शोधत, होऊन व्याकुल भावूक. पोहोचला बाई कृष्ण शोधत तीरी चंद्रभागेच्या, आणि रुक्मिणी दिसली दिंडोरी वनात पंढरीच्या. कृष्ण म्हणवितो रुक्मिणीस, पण ती रुसलेली फार. म्हणतो कसा गो रुक्मिणी कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार. रुक्मिणी नाराज, त्यात कृष्णास आठवे भक्त एक थोर, नाव त्याचं पुंडलिक लय गुणाची ती पोर. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी. पुंडलिक करती आई बापाची सेवा, ठेवून उभा विटेवरी कृष्णाला दारी. वाट वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली. विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती झाली. अठ्ठावीस युगे झाली लांब उभी राहुनी रुक्मिणी रुसवा तो धरी. अवघे भूमंडळात संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी. भूमंडळात म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणीस आई. जय जय विठोबा रुक्माई.